नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा तर S S C G D भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्रासाठी आपण गोष्ट करते की महाराष्ट्राचा फिजिकलसाठी आपला कट ऑफ किती मार्क्सवर जाऊ शकतो आणि फिजिकल आपलं कधीपर्यंत होऊ शकते. ठीक आहे. आणि आपल्या भरतीची S S C G डीची पूर्ण प्रोसेस कशी असते, आता मला जसा एक्सपिरियन्स आहे कसं दोन तीन वर्षाचा, त्या एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगू शकतो की क म्हणजे पूर्ण प्रोसेस कशी चालते आपली नोटिफिकेशनपासून आपलं पूर्ण फायनल सिलेक्शनपर्यंत. ठीक आहे. आणि फिजिकल आता ज्यांना ज्यांना पण चांगले मार्क असतील त्यांच्यासाठी फिजिकल कसं होतं बा, फिजिकलमध्ये कोणकोणत्या स्टेप्स असतात, काय डॉक्युमेंट लागेल, सगळ्या गोष्टी. म्हणजे आता ह्या व्हिडिओमध्ये आपण फिजिकलबद्दल तुम्हाला सर्व डाऊट क्लिअर होतील आणि भरतीची पूर्ण प्रोसेस कशी ते पण क्लिअर होईल आणि एक कटऑफचा तुम्हाला एक आयडिया लागून जाईल की किती कट ऑफपर्यंत फिजिकलसाठी आपला कट ऑफ जाऊ शकतो. ठीक आहे. तर चॅनलवर जे पण नवीन असेल, महाराष्ट्रासाठी चॅनल आहे आपलं S S C G D भरती आणि आपल्या सेंट्रलच्या जागाबद्दल अशीच माहिती आपण चॅनलवर देत असतो, तर चॅनल आता सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर सुरू करू आपण कट ऑफसाठी, फिजिकलच्या कट ऑफपासून. ठीक आहे. तर कट ऑफसाठी मी दोन तीन व्हिडिओ याच्या आधी बनवले ते, तर त्याच्यात मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला काय म्हणता येईल त्याला पूर्ण डिस्क्रिप्ट म्हणजे जागा किती होत्या, कोणकोणते फॅक्टर असतात कट ऑफसाठी, सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एक रफली आयडिया घेऊ की आपलं म्हणजे तुमचा जो रॉ स्कोर रॉ स्कोर आणि एक नॉर्मलायझेशन असतं, नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे किती मार्क्स वाढतील ते एक तुम्हाला सांगतो मी. आणि ते मार्क्स जोडून तुमचे जर <clears throat> एव इतक्यापर्यंत मार्क्स बनत असतील तर तुम्ही भैया फिजिकलची कट ऑफ म्हणजे तयारी कमी सुरू करून द्या तुमच्या. ठीक आहे. तर आपण स सर्वात आधी बघू कोणती शिफ्टला किती नॉर्मलायझेशन भेटू शकते. आता जे तुम्हाला मार्क्स ॲन्सर घेऊन तुमचे मिळालेत ना ते आहेत रॉ स्कोर. रॉ स्कोरनंतर तुमचा होत असते नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन म्हणजे काय असते याच्या आधी बी सांगितलं मी ना, एक सोप्या शब्दात सांगतो की नॉर्मलायझेशन काय असतं. म्हणजे एका महिन्यात एक महिना तुमचे एक्झाम चाललेत, चार फेब्रुवारीपासून वीस नाही पंचवीस फेब्रुवारीपर्यंत चाल चालले, म्हणजे तेच पकडा की लगभग एखादा महिना तुमचे एक्झाम चाललेत. तर सीन असा होतो की प्रत्येक जो शिफ्ट असते ना ती कोणती शिफ्ट सोपी असते, कोणती शिफ्ट अवघड असते, तर त्या डिफरन्सला म्हणजे बरोबर इक्वल करण्यासाठी नॉर्मलायझेशन हा कन्सेप्ट असतो. म्हणजे कोणाला कमी मार्क, कोणाची शिफ्ट अवघड असली आणि कोणाची शिफ्ट सोपी असली तर भैया म्हणजे कॉमन गोष्ट आहे ना की ज्याची शिफ्ट अवघड असली त्याला कमी मार्क येतील, ज्याची शिफ्ट सोपी असली त्याला ज्याची शिफ्ट सोपी असली त्याला जास्त मार्क येतील. तर मग ते मॅनेज करायसाठी असते नॉर्मलायझेशन. म्हणजे नॉर्मलायझेशनचा सरळ अर्थ असं पकडा की तुमचा मार्क वाढणार आहे भैया, दोन चार मार्क काय जे असतील ते तुमचे वाढतात. तर आता कोणाचे कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम होता त्याच्या बेसवर तुमचे मार्क वाढेल. तर भैया आता लोकचा डेट आता लोकचा जो डेटा आहे डेसा डेटाबेसच्या बेसवर की आपली सगळ्यात हार्ड शिफ्ट जी होती ना ती होती सहा फेब्रुवारीची थर्ड शिफ्ट. मी स्वतः पण पेपर दिला होता, तर मला माहिती होती किती हार्ड होती. तर याच्यात पकडून चाला हे मी रोजगार विथ अंकित तुम्हाला माहितीच असेल चॅनल, ते म्हणजे लगभग S S C G डीसाठी one of the best channel आहे. तर तिच्यावर त्या मागच्या वर्षीचं पण त्यांनी जे नॉर्मलायझेशन सांगितलं होतं तर ते कुठं ना कुठं खरंच होतं. म्हणजे ज्यांनी जेवढं सांगितलं होतं त्याच्यापेक्षा दोन तीन मार्क तसं पाहिलं तर जास्तच होतं नॉर्मलायझेशन. ठीक आहे. आणि त्यांच्याकडे सर्वात जास्त डाटा असते, S S C G डीचा सगळ्यात जास्त जास्त डाटा असतो रोजगार विथ अंक अंकितकडं. ठीक आहे. तर त्यांच्या हिशोबानं सहा फेब्रुवारीची थर्ड शिफ्ट ही सगळ्यात अवघड होती, सगळ्यात हार्ड शिफ्ट होती सहा फेब्रुवारीची थर्ड शिफ्ट. नंतर तुम्ही बघू शकता, आता मी सर्व काही सांगू शकत नाही याच्यावरती. तर यांनी किती अठरा मार्क लोक तुमचे वाढू शकतात, अठरा सोडा पंधरा मार्क, एक दोन मार्क तुम्ही कमी जास्त पकडा, म्हणजे तुमचा असा अंदाजे तुमचा स्कोअर किती बनते ते तुम्ही बघू शकता. नॉर्मलायझेशन पकडून सर्व शिफ्टचा इथं डाटा आहे, मी थोडं कमी करतो साईज. ठीक आहे. तुम्ही क्वालिटी ब वाढवून हे बघू शकता, तुम तुम्हाला किती क्वालिटी वाढवा आणि थोडं झूम करा, कोणती शिफ्ट आहे तुमची आणि किती मार्क तुम्हाला भेटतात नॉर्मलायझेशनमध्ये. आणि तुमचा जो रॉ स्कोर आहे त्याच्यात नॉर्मलायझेशन ॲड करा आणि तुमचा फायनल स्कोअर किती बनते, एवढा स्कोअर बनते. त्याच्यानंतर कमेंटमध्ये बी मला सांगा किती बनते, म्हणजे क महारा आपला अंदाजा लागून जाईल की पोराला किती किती मार्क आहे भैया. ठीक आहे. आणि मला पण एक पुढचा व्हिडिओ कट ऑफवर बनवेल मी की किती मार्क्सवर लागू शकतो आणि तुम्हाला पेपर कसा वाटला ते पण सांगा थोडं. ठीक आहे. तर महाराष्ट्राचा कट ऑफ भैया एक गोष्ट तर तुम्हाला समजली असेल, दोन हजार चोवीसचा जो कट ऑफ होता कुठं ना कुठं त्याच्यापेक्षा कट ऑफ कमीच जाणार आहे, ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे. कारण की जो पेपर आहे, पेपरचे जे ॲव्हरेज मार्क आहे मुलांचे जे दोन हजार चोवीसमध्ये शंभरच्या वरती होते तेच आता शंभरच्या आसपास आहे. म्हणजे कुठं ना कुठं सात आठ चार पाच मार्क म्हणजे म्हणजे पाच ते दहा मार्काचा व्हेरिएशन भैया कट ऑफमध्ये नक्कीच येणार आहे. व्हेरिएशन म्हणजे इन the sense ते कमीच होणार आहे कट ऑफ काही पण करून. मान्य आहे की दोन वर्षी सी काय म्हणतात त्याला आपलं कॉम्पिटिशन वाढू राहिलं, व्हॅकन्सी पण. आणि हां, व्हॅकन्सीची एक गोष्ट क्लिअर करतो की जे महाराष्ट्राच्या व्हॅकन्सी आहे म्हणजे काहीतरी एकोणचाळीस हजार आपल्या पूर्ण ऑल इंडियाची व्हॅकन्सी आहे आणि मागच्या भरतीमध्ये <coughs> पंचेचाळीस हजार मागच्या म्हणजे मागच्यापेक्षा कमी व्हॅकन्सी आहेत ऑल इंडियामध्ये. ठीक आहे. पण महाराष्ट्राची गो जर आपण गोष्ट केली तर महाराष्ट्रामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, माझ्याकडे तर डाटा नाही वाटत तो, पण काही एवढ्या जागाचा डिफरन्स नाही आहे. पकडून झाला तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्या जागा होत्या दोन हजार पंचवीसमध्ये तेवढ्याच जागा आहे, काही जरसक डा जागाचा डिफरन्स फक्त. ठीक आहे. तर सगळ्यात मोठा कट ऑफवर इफेक्ट कोण कोणकोणते विषय पाडत असते, सगळ्यात आधी असते तुमचं जागा किती आहेत बा, तर जागा तुम्ही पकडून झाला सेम होत्या लगभग. आणि सगळ्यात मेन फॅक्टर असतो आहे दुसरा की पेपरची लेवल कशी होती. तर दोन हजार चोवीसचा जो पेपर होता तो सोपा होता दोन हजार पंचवीसच्या कम्पेअरमध्ये. दोन हजार पंचवीसचा पेपर हा दोन हजार चोवीसपेक्षा एक स्टेप थोडी तरी उप म्हणजे वरती आहे, तर त्याच्यामुळं कट ऑफमध्ये आपला म्हणजे कट ऑफ डाऊनच जाणार आहे दोन हजार चोवीसच्या कम्पेअरमध्ये. ठीक आहे. तर आता जो दोन हजार फिजिकलचा दोन हजार चोवीसचा कट ऑफ होता त्यापेक्षा चार पाच मार्क मी कमी केलेत आणि सर्व ठिकाणी मी पण रिसर्च करूनच तुमच्यासाठी कट म्हणजे एक आकडा डिसाईड केला आहे बा. असं नाही की आता हेच परफेक्ट असं शंभर म्हणजे डायरेक्ट लगेच शंभरच्या शंभरच असं ना पकडू तुम्ही, दोन तीन मार्क माग मागं पुढं पण होऊ शकतात, पण तरी पण एक अंदाजा घेऊन चला. मी न मिनिमम कंडिशनमध्ये सांगेले, म्हणजे असं नाही की म्हणजे तुम्ही तयारी करा, नाही आलं बी नाव तर काय तुमची तयारी काय वाया वाया जाणार नाही. पण जर तुमचं नाव आलं आणि तुम्ही तयारी नसली, तयारी म्हणजे फिज रनिंगमुळं म्हणा, आपल्या तयारीमुळे जर तुम्ही सिलेक्ट नाही झाले तर ते तुमच्या जिंदगी सगळ्यात मोठी गलती होऊ शकते. त्याच्यामुळं तुमचं एक परत तुम्ही तयारी करत आहे, नाव नाही आलं ते चालन, पण तुमचे मार्क असं नका समजू की माझे मार्क कमी भैया दोन हजार पंच चोवीसमध्ये एवढा कट ऑफ गेलता तर मी आता काही फिजिकलची तयारी बी करत नाही, हे गलत गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट तुम्हाला समजली असेल, दोन हजार चोवीसपेक्षा कट ऑफ कमी जाणारच आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडे मार्क कमी पण असतील तर फिजिकलसाठी तुम्ही तयारी सुरू करून द्या. कमी म्हणजे आता मी एवढे जे सांगेले तेवढं, नाही तर असं नाही की वीस तीस मार्क आहे भैया मी करू राहिलो तयारी, असं बी नाही. म्हणजे तुम्हाला एक स्वतःला पण वाटतं ना भैया की माझं होऊ शकते, भले मी फायनलमध्ये कठीण पण एकदा फिजिकल देऊन टाकेन, सॉल्व विषय, ठीक आहे. तर त्याच्यामुळं फिजिकलसाठी मी तुम्हाला सांगते कट ऑफ कितीपर्यंत असू शकते. आणि शंभर म्हणजे आपली काय कोणती you R category शंभरच्या आसपास मार्क असतील वयात सुरू करून द्या. ई डब्ल्यू एस पंच्याण्णव मार्क, ओ बी सी सत्त्याण्णव मार्क, एस सी कॅटेगरी नव्वद मार्क आणि एस टी सत्त्याऐंशी मार्क. आणि इथं फिमेल जर फिमेल पण बघत असतील व्हिडिओ, फिमेलसाठी भैया पंच्याऐंशी ते नव्वद मार्क सर्व कॅटेगरीसाठी, म्हणजे प पंच्याऐंशी प्लस पकडून त्याला फिमेलचा थोडा कमीच असते, ठीक. ही झाली आता कट ऑफची गोष्ट की इतक्या मार्क्सच्या वरती जर तुमचे मार्क भरत असतील, मी ना म्हणजे थोडं कमीच करून सांगेल कट ऑफ याच्या याच्या असं नाही की एवढा बी कमी कट ऑफ कमी पण जाऊ शकतो. आयडिया <coughs> कोणालाच नाही आहे भैया, एस एस सीचा आयडिया कोणालाच नाही आहे, कारण की पेपर हार्डच होता ना त्याच्यामुळं, ठीक आहे. तर एक समजलं तुम्हाला, एक आयडिया आला असेल फिजिकलचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो आपलं, हे महाराष्ट्रासाठी सांगायचं मी, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण हे पण सांगितलं मी तुम्हाला नॉर्मलायझेशन किती आहे. आत्ता एक आपण प्रोसेस कशी असते बा आपलं फिजिकलमध्ये काय काय गोष्टी होऊ शकतात काय नाही, त्यासाठी तुम्ही एक हे थोडा डाटा आहे दोन हजार तेवीस चोवीसचा फिजिकलचा, की तुमचा आता दोन हजार बावीस तेवीसची जी भरती होती ती तिचा एक्झाम झाला होता भैया दहा जानेवारी ते तेरा फे फ फेब्रुवारीपर्यंत तिचा एक्झाम चालला होता. तर त्याच्यासाठी जो फिजिकलचा जो कट ऑफ होता म्हणजे तुमचं सॉरी काय म्हणतात त्याला सी बी टी जी होती ना, तुमचे फायनल मार्क्स जारी झाले ते तीस जानेवारी दोन हजार सॉरी तीस जून दोन हजार तेवीसमध्ये. म्हणजे तुम्ही बघू शकता फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी झाल्यावर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून म्हणजे चार तीन ते चार महिन्यानंतर तुमचा रिझल्ट आला होता. आणि त्यानंतर रिझल्ट आल्यानंतर जून जुलै ऑगस्ट दोन महिन्यानंतर तुमचं P E T P C T start झालं होतं. तर दोन हजार तेवीसची प्रोसेस कशी होती, सब सगळ्यात आधी तुमचं सी बी टी होत होतं, सी बी टी, त्याच्यानंतर एक मेरिट लागत होतं फिजिकलसाठी. आणि फिजिकलमध्ये बोलवल्या जात होते काहीतरी बारा <clears throat> गु म्हणजे बारा गुणा जी व्हॅकन्सी असेल तिच्या बारा गुणा पोरं. ठीक आहे. फिजिकलसाठी एक कट ऑफ लागला, त्याच्यानंतर परत एक कट ऑफ लिस्ट लागत होती मेडिकलसाठी. ही होती दोन हजार बावीस तेवीस, म्हणजे दोन हजार चोवीसच्या आधीची जे पण भरती होती अशी प्रोसेस होती. पण दोन हजार चोवीसची जी भरती होती ही दोन हजार चोवीसची भरती, ह्या म भरतीमध्ये तुम्ही बघू शकता तुमचा एक्झाम झाला होता वीस फेब्रुवारीपासून चार मार्चपर्यंत हा एक्झाम झाला होता आणि तुमचा रिझल्ट आला होता वीस जुलैमध्ये, म्हणजे मार्च एप्रिल मे जून जुलै तीन चार चार महिन्याच्या गॅपनं तुमचा रिझल्ट आला होता. रिझल्ट थोडा लेट झाला होता, कारण असं होतं की यांनी थोडं प्रोसेसमध्ये गड म्हणजे चेंज केला होता थोडा, की त्यांनी असं ठरवलं दोन हजार चोवीसपासूनची जे पुढ पुढच्या भरती असेल दोन हजार हां दोन हजार चोवीस नंतरचे जे भरती असेल त्यांची प्रोसेस त्यांनी थोडं सोपं करून टाकली. म्हणजे तुमचा जर एक सी बी टी झालं, सी बी टीनंतर तुमचा एक रिझल्ट जारी होईल, तुमचे मार्क किती बा मार्क्स आणि तुमचं फि फिजिकल सॉरी फिजिकल म्हणजे P E T P S T medical आणि डॉक्युमेंट सगळ्या गोष्टी एकाच वेळेस, म्हणजे एकाच मेरिटमध्ये. म्हणजे समजून घ्या, तुमचा पेपर झाला, सी बी टी झाला ना, सी बी टीनंतर तुमची एक मेरिट लिस्ट लागेल की जे पण पोरं क्वालिफाय झाले कशासाठी, फिजिकलसाठी, मेडिकलसाठी आणि डॉक्युमेंटसाठी, त्यांच्यासाठी एक पी डी एफ तुमची नोट वेब एस एस सीच्या वेबसाईटवर येऊन जाईल. जे ज्यांचं ज्यांचं नाव असेल भैया ते म्हणजे पास झाले बा फिजिकलसाठी, ठीक आहे, ते पोरं फिजिकलसाठी पास झाले आणि तुमचे मार्क्स त्याच वेळेस जारी होतील, ठीक आहे. आणि फिजिकलची तुमची डेट एक जारी होईल, मार्क्स आल्यावर एखाद्या महिन्यात तुमची डेट येईल. म्हणजे आता इथं बघू शकता चार मार्च लोक तुमची एक्झाम झाली, सॉरी सात मार्च लोक P E T P S T आली तुमची कधी, सप्टेंबर नोव्हेंबर. तर ही भरती भैया फर्स्ट टाईम त्यांना प्रोसेसमध्ये चेंज केला, त्याच्यामुळे ही लेट होती. आता आपण गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसची जी भरती पाहिली तर ॲन्सर की जेवढ्या स्पीडनं आली, ॲन्सर की म्हणजे एक्झाम झाल्यावर भैया चार मार्चला तर तुमची ॲन्सर कीच आली, म्हणजे काय सात दिवसाच्या आतच तुमची ॲन्सर की आली. तर आणि मागच्या वर्षी ती फर्स्ट टाईम त्यांना अप्लाय केलं, त्याच्यामुळे भैया ते थोडं लेट होतं. तर ह्यावर्षी तुम्ही पकडून झाला तुमचं कशी प्रोसेस असू शकते दोन हजार पंचवीसची. आता तुमचा एक्झाम झाला मार्च, मार्चमध्ये तुमची सी बी म्हणजे काय म्हणतात त्याला ॲन्सर की आली. तर त्याच्यानंतर तुमचं काय येईल आता, ॲन्सर की आल्यानंतर तुमचं एक एक लिस्ट जारी होईल. कशासाठी, जे पण पोरं क्वालिफाय झाले कशासाठी, फिजिकल, मेडिकल आणि डॉक्युमेंट, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या एकाच वेळेस होणार आहे दोन हजार चोवीस वाणी. म्हणजे तुमचा सी बी टीनंतर सीधा एक लिस्ट जारी होईल, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते समजेल आणि तुमचे फायनल मॅ मार्क्स तेव्हाच जारी होतील. म्हणजे तुम्ही बघू शकता तुमचे फायनल मार्क्स किती आले, नॉर्मलायझेशन किती भेटलं तुम्हाला, सगळ्या गोष्टी तुम्ही तेव्हा पाहू शकता. तर ते कधी येईल, अंदाज असतो ना एक, ते कधी येईल बा, तर त्याचं आता तुम्ही बघू शकता तीन ते चार महिने. म्हणजे आता एक परत एक भरती चालू आहे बी एस एफ मिनिस्ट्रीची, बी एस एफ मिनिस्ट्रीचं पहिलं फिजिकल आहे, तर ते फिजिकल कधी चालू होणार आहे, ॲड ॲडमिट कार्ड आलेत त्याचे, म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये. तर त्या भरतीचं फिजिकल आहे भैया सगळ्यात आधी. आणि फिजिकल म्हणजे फिजिकल सगळ्यात पहिली स्टेपच त्याची फिजिकल आहे, म्हणजे सगळ्यात जास्त पोरं फिजिकल देणार आहे. तर हे एप्रिल मे महिन्यात तर तुमचं होऊच शकत नाही, कारण की जे एस एस सी जी डीचं जे फिजिकल होते त्याच सेंटरवर बी एस एफ मिनिस्ट्रीचं पण फिजिकल होत असते. तर त्या सेंटरवर तुमचं एस एस सी जी डीचं फिजिकल काही होणार नाही. तर तुमचा करून करून ते पकडून झाला तीन दोन ते तीन महिने, म्हणजे आत्ता मार्च एप्रिल मे मे मेमध्ये तुमचा एनी how तुमचा पी ई टी पी एच टीसाठी तुमचा रिझल्ट जारी होईल. कधी? मेमध्ये. मेमध्ये तुमचं जारी झालं. मेनंतर तुमचं म्हणजे मेमध्ये मेमध्ये फिजिकल न होण्याचं कारण हेच आहे की तुमचं बी एस एफ मिनिस्ट्रीचं ॲडमिट कार्ड येईल भैया, सगळे सेंटर बुक आहे त्याच्यासाठी, बी एस एफ मिनिस्ट्रीचा जो P E T P H T त्याच्यासाठी. आणि तो इथं पण बघू शकता तुम्ही की त्यांनी दोन ते तीन महिने गेल्याचे, म्हणजे मार्च एप्रिल मे जून जुलै चार महिने त्यांनी रिझल्ट यासाठी घेतले. तर आपण इथं एक महिना कमी करू लागलं तर म्हणजे मार्च एप्रिल मेमध्ये तुमचा एनी how result येणार आहे. मेमध्ये तुमचा रिझल्ट येईल दोन ते तीन महिन्यात. मेच्या स्टार्टिंगला बी येऊ शकतो तो, म्हणजे हां स्टार्टिंगला पण येऊ शकतो, काही विषय नाही. आणि तुमचं मे झाल्यावर जूनमध्ये तुमचं ते एनी how तुमचं P E T P H T करणार आहे. P E T P H T in the sense तुमचं फिजिकल, मेडिकल आणि डॉक्युमेंट सगळ्या गोष्टी एकसोबत होणार. कधी होतील त्या चान्सेस, जास्तीत जास्त चान्स बनवते तुमचं जूनपर्यंत. ठीक आहे. याच्या आधी तुमचं सगळ्या गोष्टी तुमचं मार्क्स तुम्हाला मेमध्ये समजून जातील किती मार्क्स आले, नॉर्मलायझेशन किती भेटलं पाहिजे मला, आणि मग फिजिकलच्या लिस्टमध्ये नाव आहे का नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला मेमध्ये समजून जातील. ठीक आहे. तर हा डाऊट तुमचा क्लिअर झाला की फिजिकल कधीपर्यंत तुमचा होऊ शकतं, किती मार्क्सवर कट ऑफ जाऊ शकतं. आणि आपलं एक आता फिजिकलमध्ये काय काय होतं याचं एक आपण तुम्हाला सांगतो मी. हे नोटी आपलं जे नोटिफिकेशन त्याच्यामधून मी स्क्रीनशॉट घेतले ते. तर सर्वात आधी तुमचं फिजिक पी ई टी आणि पी एच टी बघा, दोन गोष्टी असतात. पी एच टी असते फिजिकल स्टँडर्ड, तुमचं स्टँडर्ड म्हणजे जे फिक्स असते, तुमचं हाईट तर काही चेंज होणार नाही, चेस्ट तर काही चेंज म्हणजे चेस्ट होऊ शकते एवढं तेवढं, म्हणजे हाईट ते काही चेंज होणार नाही, चेस्ट चेंज होणार नाही. अशा ज्या गोष्टी असतात त्या पी एच टी असतात. P E T P H T docu P E T P S T आणि अजून काय असते आपलं येणार बा मेडिकल असते आणि डॉक्युमेंट असते. तर हे सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊ. प्रोसेस समजली तुम्हाला, एक प्रोसेसचा अंदाजा घेऊन घ्या तुम्ही. हे पहा, म्हणजे भरतीची प्रोसेस कशी असते. आता सगळ्यात आधी तुमची सी बी टी झाली, कुठं गेला रे बाबा तू, हां सी बी टी झाली. सगळ्यात आधी सी बी टी होईल, झाली सी बी टी आपली, काय विषय नाही. आता तुमचं मेडि आपली एक लिस्ट जारी होईल. कशासाठी? फिजिकल, मेडिकल आणि डॉक्युमेंटसाठी. फिजिकल, मेडिकल, डॉक्युमेंटसाठी एक लिस्ट जारी होईल आणि हे सगळं झाल्यावर तुमचं सिद्ध एक फायनल मेरिट लागेल. फायनल मेरिटमध्ये ज्याचं नाव आलं त्याचं भैया सिलेक्शन होईल. सोपी सोपी प्रोसिजर, काहीच नाही. म्हणजे तुमचा आता एक्झाम झाला, एक फिजिकल फिजिकलसाठी एक लिस्ट लागेल. त्या लिस्टमध्ये ज्याचं नाव आलं तो काय काय देईल, फिजिकल देईल, मेडिकल देईल आणि डॉक्युमेंट. ज्याचं ज्याचं नाव त्या फिजिकलच्या लिस्टमध्ये असलं, हे ते तीन गोष्टी देतील आणि सीधा हे सगळं पास झाल्यावर एक फायनल मेरिट लागेल. फायनल मेरिटमध्ये ज्याचं नाव असलं त्याचं सिलेक्शन होऊन जाईल. ठीक आहे, प्रोसेस समजली? प्रोसेसचा एक आयडिया तो तुम्हाला भेटला असेल. तर आता आपण फी P E T P S T म्हणजे आपल्या फिजिकलमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात ते बघू. तर त्यामध्ये भैया सगळ्यात आधी तुम्ही बघा तुमचं फिजिकल इफिशियन्सी म्हणजे तुमच्याकडून पी एका म्हणजे P E T P S T असते ना, ते पी ई टी आणि पी एस टी हे सोबतच असते, म्हणजे याला फिजिकल म्हणतात सरळ सरळ शॉर्ट फॉर्ममध्ये. तर तुमचं सगळ्यात आधी तिकडं काय होणार आहे, सगळ्यात आधी जे होतं त्याच्यानुसार आपण हे करू. सगळ्यात आधी तुमचं होतं हाईट चेक. तर हाईट किती लागते, आता कुठं गेलं रे बा ते पेज, हां याच्यात आहे चेस्ट, हां याच्यात आहे तुमची हाय हाईट नाही, याच्यात पण तुमचं सॉरी इथे गेलं तुमची हाईट इथे आहे. ठीक आहे, तर तुमची हाईट लागते सगळ्यात आधी गेल्यावर तुमची हाईट चेक होईल एकशे से सत्तर सेंटीमीटर सगळ्या कॅटेगरीसाठी, फक्त एस टी सोडून. एस टीसाठी किती लागते तर हाईट, हां ही मेलसाठी एकशे सत्तर सेंटीमीटर, फिमेलसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. एज रिलॅक्सेशन असते आपल्या महाराष्ट्रासाठी, आपण मराठा हे बघू शकता तुम्ही, candidate falling in the categories of the Garhwalis, Kumaonis, Dogras आणि मराठाज. मराठाज म्हणजे ते सर्टिफिकेट असते, माहीत असेल ज्याच्याकडे आहे आहे त्याला, त्यांच्यासाठी सूट असते. मराठ मराठाचं मराठाचं म्हणजे ते एक सर्टिफिकेट असते, ते पाहिजे आपल्याकडं. ठीक आहे, तर त्यांना सूट भेटते किती, एकशे पासष्ट सेंटीमीटर त्यांना हाईट लागते फक्त, आणि फिमेलसाठी तीच हाईट लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर, आणि बाकीच्याला लागते एकशे सत्तर सेंटीमीटर. सत्तर कोणाकोणाला लागते, open, O B C, S C आणि एस टीला कमी लागते. एस टीला किती लागते तर एस टीचं नाही दिलं की यांनी, हां ए एकच नंबर लिह, all candidates belong to schedule tribes म्हणजे एस टीसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर लागते. ठीक आहे, आणि मराठासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर. समजलं? हाईट किती लागते तुमची, एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट लागणार आहे सगळ्यासाठी, फक्त कोण कोण सोडून, एक तर आपले एस टी कॅटेगरी आणि मराठाचं ज्यांच्याकडे सर्टिफिकेशन ते सोडून. हाईट समजली? हाईटनंतर तुमचं चेस्ट किती लागते बा, हाईटनंतर तुमचं होणार आहे चेस्ट, चेस्टचं मेजरमेंट.
तर चेस्ट लागते भैया तुमची ऐंशी सेंटीमीटर तुमची चेस्ट लागते आणि ती म्हणजे विदाऊट फुल एक्सपॅन्ड करायची आणि पाच सेंटीमीटर फुल पाहिजे, म्हणजे ऐंशी सेंटीमीटर चेस्ट लागते आणि पाच सेंटीमीटर फुलवल्या गेली पाहिजे. आणि ती चेस्ट कमी असते कोणासाठी? एस टीसाठी शहात्तर आणि मराठाच मराठाचं सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी अठ्ठ्याहत्तर. चेस्टचं समजलं. आणि मुलीला काही चेस्टचं हे नसते, ही रिक्वायरमेंट नसते मुलीसाठी चेस्टची. ठीक आहे. आता याच्यानंतर येईन तुमचं रनिंग. रनिंग काय काय असते भैया, तर रनिंगमध्ये बघू शकता तुम्ही. हां, हे आता तुमचं रनिंग फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, ही तुमची इफिशियन्सी असते. इफिशियन्सी कमी जास्त होऊ शकते, सगळ्याची इफिशियन्सी सारखी नसते, पण फिजिकल स्टँडर्ड तर सारखं असते. हाईट एकशे सत्तर सेंटीमीटर लागणारच आहे, चेस्ट एक ऐंशी सेंटीमीटर आणि फुलाव पाच सेंटीमीटरचा. ठीक आहे. आणि फिजिकल इफिशियन्सीमध्ये रनिंग सगळ्याला सेम आहे भैया, पाच किलोमीटर चोवीस मिनटात. जास्त काही हार्ड फिजिकल नाही आहे, पण जे नवीन कॅन्डिडेट आहे ज्यांना नाही माहिती कसं आहे तर त्यांच्यासाठी भैया आतापासून तुम्हाला र तयारीला लागावं लागेल, थोडी थोडी रनिंग सुरू करून द्या, कारण की पाच किलोमीटरसाठी स्टॅमिना लागते. ठीक आहे, याच्यावर आपण जास्त बोलणार नाही. रनिंगचं तुम्हाला माहीतच आहे कसं आहे काय आहे, पण सुरू करून द्या बा. ठीक आहे. फिमेलसाठी तेच लागते, वन पॉईंट सिक्स किलोमीटर किती मिनटात? साडेआठ मिनटात. मुलांसाठी पाच किलोमीटर चोवीस मिनटात, मुलींसाठी वन पॉईंट सिक्स किलोमीटर साडेआठ मिनटात. जास्त काही हार्ड नाही आहे. ठीक आहे. आणि हे सगळ्यासाठी बा, आणि बहुत जे for candidates belong in Ladakh, Ladakh विद्दाखले आपण तर काही राहत नाही. ठीक आहे. तर तुम्हाला समजलं physical P E T P S टीमध्ये तुमचं काय होणार आहे, पाच किलोमीटर रनिंग होणार आहे. थोडक्यात पाहून घ्या, एकशे सत्तर एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट, ऐंशी सेंटीमीटर तुमची चेस्ट, पाच सेंटीमीटर तिचा फुलाव आणि वेट वेट बी असते, पण वेटचा काय एवढं ते सोडून द्या तुम्ही. वेटमध्ये सगळे कोणी काही कटत नसते वेटमध्ये. हाईट झाली, चेस्ट झाली आणि एक रनिंग पाच किलोमीटर चोवीस मिनटात. आणि मुलींसाठी वन पॉईंट सिक्स किलोमीटर साडेआठ मिनटात. विषय सॉल्व. ठीक आहे, जास्त काही लेंदी तुमची प्रोसेस नाही. ठीक आहे. तर मग तुमचं फिजिकलसाठी तुम्हाला एक अंदाजा लागला कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, फिजिकल कधीपर्यंत असू शकतं, प्रोसेस कशी आहे आणि फायनल सिलेक्शन तुमचं कधीपर्यंत होईल. फायनल तुमची पकडून चाला तुमचं फायनल जे भरती कंप्लीट होईल ती डिसेंबरमध्ये एनी how करणे, कारण की जी आत्ताची चोवीसची बॅच आहे त्याचं पासिंग आऊट नोव्हेंबरमध्ये राहील. नोव्हेंबर ते डिसेंबर एकच महिना फक्त ट्रेनिंग सेंटर खाली असते आणि डिसेंबरपासून परत एक बॅच, म्हणजे तुमचा डिसेंबरच्या आधी पंचवीसच्या भरतीचा एनी how result येणार आहे, म्हणजे भरती कंप्लीट होणार आहे. आता तुमचं भरतीची तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजली असेल, कोणत्या गोष्टी कोणत्या महिन्यात आहे, काय काय होतं आहे, कोण कोण कोणते स्टेप असतात. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि चॅनलला ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलं नसेल भैया करून टाका, असेच व्हिडिओ चॅनलवर येत असतात. ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत जय हिंद.